आई, आज काय बनवताय नाश्त्याला?
आज मी बटाटे पोहे बनवते.
काय काय लागणार?
छोटे चार कांदे घेतले, दोन बटाटे घेतले छोटे, चार पाच मिरच्या घेतल्या, कढीपत्ता, कोथिंबीर, पोहे, तेल, जिरा मोहरी फोडणीला आणि एक चमचा हळद. आता हे कांदे कापून घ्यायचे बारीक. आता हा बटाटा सोलून घ्यायचा. आता बटाटे सोलून झाले, आता आपण कापूया बटाटे. आता हे बटाटे कापले, स्वच्छ धुतले, हे बघा असे मोठे, आणि ते आता बॉईल करूया आपण, शिजवूया जरा. हे बघा बटाटे बघते आता शिजले काय, शिजलेत बटाटे हे बघा. आता उतरून ठेवूया. गॅसवर कढई ठेवलाय, आता तेल घालते. आता फोडणी देते, तेल तापला, कढीपत्ता टाकते, कांदो टाकते, मिरची टाकते. आता कांदो जरा नरम होईपर्यंत शिजवायचं तेलामध्ये. आता हळद टाकते, कांदा नरमलं, आता हळद टाकते, मीठ टाकते चवीपुरता. बटाटो शिजलेलो तो टाकायचो. दोन मिनिटं असं ठेवून द्यायचं जरा, एका बटाट्यात कसा मीठ लागला पाहिजे व्यवस्थित, चव आली पाहिजे. आता कोथिंबीर चिरते. आता कोथिंबीर थोडीशी घालायची.
झालं आता हे. आता पोहे घालूया आपण. असं परतत राहा, सगळं लागू लागू पोहे ना सगळं. हे बघा असं ढवळत राहा. आता खाली डसून जायचं पोयो. हे बघा असं ढवळत राहा. त्याच्यावरती कोथिंबीर घाला. तुमका सांगूक मगाशी विसरलंय, ह्यो लिंबू थोडंसं पिळायचो याच्यामध्ये, थोडंसं असं लिंबू पिळायचं थोडंसं, छान लागता, मस्त लागता. बघा खाऊन बघा, तुम्ही बनवून बघा कसं मस्त लागता. आणि तुमका मगाशी अजून एक विसरलंय, थोडीशी चिमीटभर आहे ना साखर घालायची, चिमीटभर साखर घालायची बस. झालं. अशा प्रकारे ह्यो कांदो पोहे झालं. खाऊन बघा, बनवून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.